नमस्कार, मी S R PAWAR. माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा एस आर पवारच आहे. जे आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मी आज पुन्हा एकदा ज्ञानराधा पतसंस्था बीड आणि त्याचे जे अध्यक्ष माननीय सुरेशराव कुटे, त्यांचं संचालक मंडळ यांच्या संदर्भात एक अपडेट घेऊन आलेलो आहे. ही अपडेट खरं म्हणजे वर्तमानपत्रातली आहे. आजचं वर्तमानपत्र आहे. वर्तमानपत्राचं नाव आहे लोकाशा, दैनिक लोकाशा. या वर्तमानपत्रामध्ये आज एक न्यूज छापून आलेली आहे. त्या न्यूजच्या संदर्भाने मी एक अपडेट आपणा सर्वांना देऊ इच्छित आहे, देणार आहे. तर जे कुटे सुरेशराव कुटे फंड्स येणार आहेत, कुणीतरी एक विशिष्ट कंपनी आपल्याला फंड्स उपलब्ध करून देणार आहे हे वेळोवेळी सांगत होते आणि ते फंड्स आपल्या राज्यातील किंवा देशातील काही प्रमुख बँकांकडे, मग एस बी आय असेल किंवा एच डी एफ सी असेल किंवा I C I C I असेल, अशा बँकांमध्ये अशा प्रकारचे फंड्स येणार आहेत अशा पद्धतीने वारंवार सांगत असताना आपण बघितलेलं आहे. ते फंड्स येणार आहे, त्याचे मेल उपलब्ध होतील अशा पद्धतीने वारंवार सांगितलं जात होतं. त्या पद्धतीचा एक मेल कंपनीकडून पैसे उपलब्ध झालेले आहेत अशा पद्धतीचा मेल एका बँकेला उपलब्ध झालेला आहे. त्या बँकेचं नाव आहे I C I C I आणि या I C I C I बँकेकडे अशा पद्धतीचा फंड्स उपलब्ध झाल्याचा मेल आलेला आहे. अशा पद्धतीची एक अपडेट खरं म्हणजे वर्तमानपत्राने दिलेली आहे. ती सगळी न्यूज मी आपल्यांना आपल्या सगळ्यांना वाचून दाखवणार आहे. मी परत एकदा क्लिअर करतो, हे माझ्या मनचं नाही, जे वर्तमानपत्रामध्ये छापून आलेलं आहे जशास तसं मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. हे वर्तमानपत्र ऑनलाईन उपलब्ध आहे. वेबसाईटवरती जाऊन दैनिक लोकाशा बीड जर आपण टाकलं तर तुम्ही सुद्धा हे वर्तमानपत्र ऑनलाईन वाचू शकता. ज्यांना कोणाला ऑनलाईन वाचायला जमणार नाही त्यांच्यासाठी मी ही न्यूज अगदी कमी वेळेमध्ये ही वाचून दाखवणार आहे. तर त्या न्यूज जी आज आलेली आहे, आजची तारीख म्हणजे त्याच्यावरती लिहिलेली आहे तेरा जून दोन हजार चोवीस. वर्तमानपत्राचं नाव मी परत एकदा सांगतो, दैनिक लोकाशा. आणि वर्तमानपत्रामध्ये जी न्यूज आलेली आहे त्याचं हेड आहे ज्ञानराधाच्या ठेवीदारांचा पैशाचा मार्ग मोकळा आणि त्याखाली परत एक उप हेडलाईन टाकलेली आहे, I C I C I बँकेकडे आला अधिकृत मेल, अशा पद्धतीची ही बातमी. आणि खालचं जे आहे ते मी वाचणार आहे. बीडवरून ही बातमी आलेली आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारांसाठी पैशाचा मार्ग मोकळा झाला असून I C I C I आणि संबंधित कंपनी यांच्यामध्ये कम्युनिकेशन झाल्याचा मेल नुकताच प्राप्त झाला आहे. यामुळे येत्या दोन दिवसात ठेवीदारांना पैसे मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गेल्या काही महिन्यांपासून ज्ञानराधा मल्टीस्टेट अडचणीत सापडल्यामुळे ठेवीदारांचे पैसे देण्यास विलंब होत आहे. मात्र यातून मार्ग काढत ठेवीदारांसाठी पैशाची व्यवस्था केली असून गेल्या दोन दिवसांपासून यामध्ये मोठ्या प्रमाणावर हालचाली सुरू होत्या. बुधवारी सायंकाळी संबंधित कंपनीकडून I C I C I बँकेकडे मेल प्राप्त झाला असून तांत्रिक अडचणी दूर करून येत्या दोन ते तीन दिवसामध्ये ठेवीदारांच्या खात्यावर थेट पैसे देण्याची प्रक्रिया ज्ञानराधाच्या वतीने सुरू करण्यात येणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. ठेवीदारांनी काही दिवसांसाठी संयम ठेवून ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या प्रशासनाला सहकार्य केल्यास ठेवीदारांचे पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीची न्यूज. हे खरं म्हणजे मी आता या ठिकाणी जे काही सांगितलेलं आहे ते माझ्या मनचं नाही, ही वर्तमानपत्रातली बातमी आहे. वर्तमानपत्रातली बातमी जशास तशी मी आपणासमोर वाचून दाखवलेली आहे. याही उपर ज्यांचा विश्वास नसेल ते ऑनलाईन वर्तमानपत्र डाउनलोड करून आजच्या तारखेमध्ये म्हणजे तेरा जून दोन हजार चोवीस या दिवसाचं वर्तमानपत्र डाउनलोड करून आपण ते वाचू शकता. हे वर्तमानपत्र संपूर्ण जगामध्ये कुठेही तुम्ही डाउनलोड करू शकता. वर्तमानपत्रामध्ये अशा पद्धतीची बातमी आलेली आहे आणि याच गोष्टी माननीय सुरेशराव कुटे पुन्हा पुन्हा येऊन आपल्या समोर येऊन सांगताना आपल्याला दिसलेल्या आहेत. त्या सांगण्याला कुठेतरी दुजोरा मिळत असताना आपण पाहत आहोत. आता या वर्तमानपत्रामध्ये अशा पद्धतीने बातम्या येत आहेत. सुरेश कुटे स्वतः समोर येऊन सांगत आहेत. युट्यूबवरती वेगवेगळी लोक आपल्या समोर काहीतरी अपडेट देण्याचा प्रयत्न करत आहेत. मी एक गोष्ट या ठिकाणी क्लिअर करतो, जे ठेवीदार आहेत त्यांचं काही जण याला सपोर्ट करताना दिसत आहेत, परंतु काही जणांचा याला विरोध आहे आणि जी लोक थोड्या पद्धतीनं थोडंसं पॉझिटिव्ह बघण्याचा प्रयत्न करत आहेत त्या लोकांना कुठेतरी अडवण्याचा प्रयत्न होत आहे किंवा त्या लोकांना अशा पद्धतीनं विचारलं जात आहे की जशा काही पद्धतीने या बातम्या देणाऱ्या किंवा न्यूज देणाऱ्या किंवा अपडेट देणाऱ्या लोकांनीच त्यांचे पैसे अडवून धरलेले आहेत, असं मुळीच नाही. तुमचे पैसे हे ज्ञानराधा या पतसंस्थेमध्ये अडकलेले आहेत, त्याला संपूर्णतः ज्ञानराधा पतसंस्था आणि तुम्ही स्वतः जबाबदार आहात. कुणीतरी अपडेट देणारा त्याला जबाबदार नाही. अपडेट देणारा हा कुठून तरी माहिती उपलब्ध झाल्यानंतर जास्तीत जास्त लवकर तुमच्यापर्यंत अपडेट देण्याचा प्रयत्न करत आहे. काही वर्तमानपत्र ज्या न्यूज आजूबाजूला गोळा करून त्यातलं सत्य पडताळून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहेत. वर्तमानपत्राने अशा पद्धतीने बातमी दिली याचा अर्थ आता लगेच वर्तमानपत्राच्या दारात, त्या ऑफिसच्या दारात जायचं आणि त्यांना पैसे मागायचे, हा असा काही प्रकार होऊ शकत नाही. तुमचे पैसे ज्ञानराधा पतसंस्थेमध्ये आहेत, तुमचे गुंतलेले आहेत, तुम्ही क दुःखी आहात किंवा तुम्ही संकटात आहात, तुम्ही काळजीपोटी अशा पद्धतीने बोलत आहात याची आम्हाला जाणीव आहे, परंतु तुमचे पैसे हे ज्ञानराधा पतसंस्थेमध्ये गुंतलेले आहेत. याला ज्ञानराधा पतसंस्था जेवढी जबाबदार आहे तेवढेच तुम्हीही जबाबदार आहात. तुम्ही खरं म्हणजे तुमच्याकडे नॅशनलाइज काही बँका असतानाही तुम्ही हा पर्याय निवडलेला आहे, त्याच्यामध्ये धोका आहे हे तुम्हाला माहीत होतं, माहीत आहे.
आजपर्यंत महाराष्ट्रात किंवा देशात वेगवेगळे स्कॅम झाले, वेगवेगळ्या पॉलिसीच्या कंपन्या आल्या किंवा काही आर डीच्या कंपन्या आल्या, त्यांनी आर डीच्या माध्यमातून तुमच्याकडून हजारो कोटी रुपये उकळून घेतले, त्यानंतर त्या बंद पडल्या, अनेकांचे पैसे त्यामध्ये गुंतलेले आहेत. तरीसुद्धा तुम्ही जागे झालेले नाहीत आणि तुम्ही कुठल्या तरी अशा पद्धतीच्या पतसंस्थेमध्ये पैसे गुंतवलेले आहेत. एक सकारात्मक बाजू मांडण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न असा आहे की सुरेश कुटे आणि त्यांची ज्ञानराधा ही पतसंस्था हा प्रकार थोडासा वेगळा आहे, इथे पैसे मिळण्याची शक्यता थोडी जास्त आहे, म्हणून काही लोक प्रयत्न करत आहेत. सुरेश कुटे हेही स्वतः प्रयत्न करत आहेत, त्यांची संपूर्ण टीम तुमचे पैसे उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत आहेत. परंतु अशा पद्धतीची काही अपडेट दिली आणि काही व्हिडिओ टाकली की त्याच्यामधल्या खालच्या ज्या कमेंट असतात त्या पूर्णतः निगेटिव्ह असतात आणि त्या कमेंट वाचल्यानंतर असं क्षणभर असं वाटतं की हा जो व्हिडिओ बनवणारा आहे की त्यालाच का पैसे आमचे द्या अशा पद्धतीने लोक मागणी करत आहेत. व्हिडिओ बनवणारा थोडी तुमचे पैसे देण्यासाठी हे आहे म्हणजे जबाबदार आहे किंवा त्यांनी थोडी तुमचे पैसे मागितलेले आहेत किंवा त्याच्याकडे साठवून ठेवलेले आहेत. तुमचे पैसे हे ज्ञानराधामध्ये आहेत, तुम्ही लढलं पाहिजे, ते ज्ञानराधाच्या विरोधात लढलं पाहिजे. वर्तमानपत्र असेल किंवा यूट्यूबची काही चॅनल्स असतील, हे फक्त अपडेट देण्याचा प्रयत्न करत आहेत, ज्या अपडेट आतमधल्या आहेत त्या देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तुमचे पैसे मिळावेत अशाच सदहेतूने अशी लोक तुमच्यासाठी काम करत आहेत. याच्यामध्ये काहीतरी मिसगाईड करण्याचा हा कुठलाही प्रकार नाही किंवा अशा लोकांचे पैसे मिळून नाहीत यासाठी कुणीही प्रयत्न करत नाही, करणार नाही. अशा पद्धतीने भावनांशी खेळण्याचा कुणाचाही प्रयत्न असणार नाही. गोरगरीब लोकांचा प्रत्येक एक ना एक रुपया मिळालाच पाहिजे याच पद्धतीने सगळेजण कामं करत आहेत. <clears throat> आपण अपेक्षा करूया की वर्तमानपत्रातून येणाऱ्या बातम्या थोड्याशा सकारात्मक आहेत, का आता काही व्हिडिओजही काही सकारात्मक होत आहेत किंवा येणाऱ्या बातम्या सुद्धा काही पॉझिटिव्ह आहेत, सकारात्मक आहेत आणि येणाऱ्या काही लवकरात लवकर काळामध्ये आपल्या सगळ्यांचे पैसे मिळतील, सर्व ठेवीदारांचे पैसे मिळतील. ज्या बाकीच्या ज्या पतसंस्था आहेत ज्या बंद आहेत, ज्या अनेक वर्षांपासून बंद आहेत, ज्यामध्ये लोकांचे पैसे गुंतलेले आहेत, त्यापेक्षा हे प्रकरण थोडंसं वेगळं आहे, पॉझिटिव्ह आहे. इथे पैसे मिळण्याचे चान्सेस हे जास्त आहेत. याच दृष्टीने माझाही प्रयत्न आपल्या सगळ्यांना पॉझिटिव्ह काहीतरी देण्याचा आहे. आपल्याला जर खरोखर अशा पद्धतीचे पॉझिटिव्ह व्हिडिओ आवडत असतील तर माझी विनंती आहे की कृपया माझा हा व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती आपण जर नवीनच आलेले असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जी गोरगरीब जनता आहे आणि त्यांच्यापर्यंत हे अपडेट जाण्यास मदत होईल. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.